कोपरगाव तालुक्यातील मंजूर येथे गोदावरी नदीच्या पाण्यात बुडणाऱ्या दोन तरुणांना समय सूचकता आणि धाडस दाखवत आपली साडीची दोर बनवून दोघांचे प्राण वाचवणाऱ्या ताईबाई आणि त्यांचे पती छबुराव पवार यांचा आज स्वातंत्र्यदिनी तहसील कार्यालय येथे प्रशासनाच्या वतीने शाल, श्रीफळ आणि साडी देऊन सत्कार करत त्यांच्या शूरकार्याचे गौरव करण्यात आला. तहसीलदार महेश सावंत यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला असून ताईबाईंना शासनाचा पुरस्कार जाहीर व्हावा यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे तहसीलदार सावंत यांनी म्हटले आहे. यावेळी ताईबाईंनी त्यावेळी घडलेला प्रसंग सांगितला. यावेळी नायब तहसीलदार आणि तलाठी महसूल कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एखाद्याला जीवाचं दान दिलं, एखाद्याचा जीव वाचवला, असं मोठं कोणतं कर्म असू शकत नाही आयुष्यात. तुम्ही फार मोठं काम केलेलं आहे. तुमचे धन्यवाद प्रशासनाच्या वतीने.
ताई छबू पवार. आम्ही गंगाच्या कडाला शाळा चारण्या करताना होतो तिडं. मग ते तांगतोडे कुटुंब ते मोटर वाहून जाईन बा अशा इथून तिडं आले. ते पैप काढा, पैप धरून मोटरी वडायला लागले बाहेर. पण त्यांना कळालं नाही बा पाणी वाढू राहिलं, त्याच्यात पाण्यात पाणी येऊ राहिलं म्हणून. पण त्यांचं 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 चाललं. आता आमचे बी मागून मग डबे आले तर मग मी सांगितलं यांना बा आपण जेवण करून घेऊ आणि मग आपण इडून ढळू. मग आम्ही तिघ जण मग जेवायला बसलो तिडं. तर जेवायला बसलो आणि लगेच त्यांचा आरोड झाला का बाबा आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा. मग आम्ही म्हणलं बा का आरडले. मग आम्ही उठून पाहिलं तर ते चारही ज- चार जण होते, चार ठिकाणी दिसायला लागली. मग आम्ही आता कोणीकडे पळावा, कोणाकडे पळावा असं झालं आम्हाला. पण मग आता पळायचं तर खरी, पण मग मोकळाच ना, हातात नाही काही. चपल्या त्या पा तिडच राहून गेल्या, कुठं पळणार काटे मामूर. माझं माझ्या ध्यानात आलं बा आपण आता यांना तर वाचवायचं, पण आपल्या अंगावर साडी आहे, दुसरं काहीच नाही आपल्या जवळ. मग हे बी लगेच त्यांना मा पुढं आधी पाण्यात त्यांच्याकडे धाव घेतली. पण मग नुसतं धाव घेऊन आपण काहीतरी त्यांना आसरा तर द्यायला पाहिजे ना. मग मी पळता पळता अंगावरची साडी काढली आणि लगेच यांच्या दिशेनं फेकली पुढं. मग यानं शंभर फुटावरून त्यांना मध्ये आ- बाहेर आणण्याचा प्रयत्न केला. मी पण छाती इतक्या पाण्यात मंदी, मग साडी पुराणा तर मंदी जावं लागलं मला बी. पण मग ते एक अं, जागेवर अं, बुडून गेले. मग त्यांचा आमच्या त्यांच्या पुढं आमचा नाविलाज झाला. मग आम्ही तिकडे थांबून घेतलं. ते बाकीचे वाचवते त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला.
तुम्हाला स्वतःच्या जीवाची भीती वाटली नाही का त्यावेळेस?
नाही वाटली. अ, भीती वाटायचं कारणच राहिलं नाही ना. ते आता मुलाच दिसायला लागले पुढचे. मग आता पाणी कमी आहे का जास्त आहे का हे म आम्हालाच कळा का आम्ही काय करू राहिलो म्हणून इड.
मग साडीच्याच या आसऱ्यानं वाचावं लागलं ना मग त्यांना, दुसरं काहीच नव्हतं ना आमच्या जवळ.
बाहेर काढल्यावर त्यांना काय प्रसंग होता?
आता बाहेर त्यांना का बाहेर काढलं तर त्यांची अशी इतकी गंभीर प परिस्थिती होती, तर त्यांची मान इकडची तिकडं पडत होती. तर मग आम्ही बाहेर काढलं, असं थडीला ओढून घेतलं, मग त्यांना सगळं धुवून काढलं, कानुडं केलं. मग कानुडं केलं तर त्यांच्या छातीतून छाती दाबायला लागली तर पाणी पडलं, मग एक गुळणी पाण्याची पडली आणि मग त्यांचे तोंड फुकलं, मग ते थोडे सावध झाले. मग ते मला विचारायला लागले बा का सोन्या कुठं आहे? मग मी सांगितलं बा सोन्या दवाखान्यात पुढं नेला म्हणून, आता आपल्याला जायचंय दवाखान्यामध्ये. मग तू घाबरू नको, तू धीर धर, सोन्याला पुढं नेले म्हणून. मग आता इकडं मग आम्ही त्यांना वर काढून निघालो बाहेर.
एकाच कुटुंबातले होते का याच्यावर?
हा, एकाच कुटुंबातले होते, एक चुलता होता, तिघं भाऊन चुलता.
आणि ज्यांचा सत्कार केला, ॲक्च्युली हा ह्या सत्कारापेक्षा त्यांचं कार्य खूप मोठं आहे. आपण कोणत्या सत्काराने त्याची तुलना करू शकत नाही, परंतु प्रशासनाच्या वतीनं आपलं कर्तव्य आहे की चांगलं काम करणाऱ्या माणसांना माणसाच्या पाठीवर थाप देखील दिली पाहिजे, त्यांना हुरूप देखील दिला पाहिजे. निश्चितपणे पवार ताई, छबुबाई पवार आणि त्यांचे मिस्टरांनी सगळ्यांनी जे काम केलेलं आहे हे एकमेवा द्वितीय असं काम आहे. आणि जीवाचं दान किंवा जीव वाचवणं यापेक्षा मोठं पुण्याचं कर्म कोणतं असू शकत नाही, ते त्यांनी केलेलं आहे. सर्वजण एकदा त्यांचे टाळ्या वाजून धन्यवाद व्यक्त करू. चार ओळी आहेत की मोडलेल्या माणसाचे दुःख ओले झेलताना, दीप लावू झोपताना त्या अनाथांच्या उशाला, कोणती ना जात त्यांची कोणता ना धर्म त्यांना, चिंब भिजले दोन अश्रू माणसाचे माणसाला. त्या मानवतेच्या भावनेतून यांनी स्वतःच्या जीवाची किंवा कोणत्याच गोष्टीची पर्वा न करता अंगावरची साडी काढून फेकून त्या तिघा जणांचा जीव वाचवला. याबद्दल ताई म्हणावे तेवढे तुमचे आभार कमीच आहेत. धन्यवाद पुन्हा एकदा प्रशासनाच्या वतीनं. असंच काम तुमच्या पुण्याचं काम तुमच्या हातून घडत राहावं ही अपेक्षा. आणि याच्यातून सगळ्या लोकांनी, बाकीच्या जनतेनं देखील नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी कसं धैर्यानं सामोरे जायला पाहिजे याचा धडा घेतला पाहिजे, त्याची शिकवण या प्रसंगातून आपण घेतली पाहिजे. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ताईंना, त्यांच्या पतींना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.